अंबाजोगाई शहराच्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक ते परळीकडे जाणारा राज्य रस्ता आहे. त्याच्या बाजूला रागिनी वसाहत आहे. या वसाहतीत अनेक मातब्बर भाजपचे नेते प्रवक्ते रामभाऊ कुलकर्णी राहतात. मात्र वसाहतीत जाणाऱ्या रस्त्यावर साठे चौकात असणाऱ्या कोपलीची लॉज, डॉक्टर नागरगोंजेचे रुग्णालय तसेच लॅबचे घाण पाणी गेली 1.5-2 वर्षापासून रस्त्यावरून वाहत आहे. वसाहतीतील नागरिकांनी अंबेजोगाई नगर परिषद, सार्वजनिक बांधकाम विभाग, आमदार, नगरसेवक सर्वांना भेटून निवेदने दिली. मात्र आजही घाण पाण्यामुळे वसाहतीतील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून अद्याप कोणीही या संदर्भात स्पष्ट भूमिका घ्यायला तयार नाही. विशेष म्हणजे यापूर्वी मुख्य रस्त्याच्या बाजूला मोठी नाली होती. रस्त्याच्या कडेला भाजपाच्या एका डॉक्टरांचा खुला प्लॉट आहे. त्या प्लॉटच्या समोर नाली होती. मात्र भाजपच्या त्या डॉक्टरांनी ती नालीच बंद केली. त्यामुळे लॉज, खाजगी रुग्णालय तसेच लॅबचे घाण पाणी रागिनी वसाहतीच्या मुख्य रस्त्यावर गेली 2 वर्षापासून वाहत आहे. भाजपच्या डॉक्टरांनी नाली बुजवली, ती का खुली करत नाही असा प्रश्न त्यांना कोणीही विचारण्याची हिंमत करत नाही. याउलट नाली मोकळी करणार नाही अशी भूमिका ते घेत असल्याचे समजते. वसाहतीचे लोक नगरपरिषद व सार्वजनिक बांधकाम खात्याकडे तक्रारी करत आहेत. मात्र दोन्ही प्रशासन तोंडावर बोट व हाताची घडी घालून गप्प बसल्याचे दिसत आहे. या निवेदनावर विमलाकार देशपांडे, गोपीचंद देशपांडे, सुधाकर गोसावी, सुरेश देशमुख, गुरसाळी SN, KR Reddy, Shrikrishna Mahajan, Maharudra Kale, Sarnaik UR आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. सार्वजनिक नाली बंद करण्याचा कोणालाच अधिकार नसताना नगर परिषद प्रशासनाचे नाली मोकळी करून देण्यास कोणी हात बांधले असाही जनतेतून सवाल केला जात आहे.
BNCची जी मेन रोडची नाली आहे ती पुढे धर्मपात्रे डॉक्टरनी बुजवल्यामुळं सगळं पाणी इकडं कॉलनीमध्ये येत आहे. त्याच्यामुळं मला खूप त्रास होत आहे. ती BNCची नाली काढून घेतल्यानंतर सगळं प्रॉब्लेम मिटेल. सगळ्या कॉलनीची सहाय्य घेऊन ना पण काही
काही काय आता त्याच्यावर काही
खड्डा रस्त्याला आहे, काय उपयोग करू?
नाही, हे करून घेतलं आता.
चांगले म्हणजे एक शहरामध्ये सगळ्यात स्वच्छ आणि नगर म्हण बघते त्या भागाला.
हो.
तिथं असं हा, इंगे, इंगे, इंगे. तिथं अशा सुविधा नाही, नाले सगळे जाम आहेत, ते नालीवर दिसायला ते सगळं
पाणी घाण.
पूर्ण.